पंकजाताई मुंडेंनी गोपीनाथ मुंडेंची सामाजिक चळवळ खतम केली असून भाजपा दलित, आदिवासी, ओबीसीच्या प्रश्नावर सपशेल फेल ठरला आहे. देशात जेवढे आरोप झाले नाहीत ते एकट्या जिल्ह्यातील नेतृत्वावर पंकजा मुंडे यांच्यावर झाले. बीड जिल्ह्यात विकासाच्या फक्त गप्पा मारल्या जातात. कुठला विकास, कसले राष्ट्रीय महामार्ग, रस्त्याची क्वालिटी काय? भाजपाच्या आमदारांनी टक्केवारी घेऊन रस्त्याची बोगस कामे करताना डोळेझाक केली. जे लोक गोपीनाथराव मुंडे यांना रडवण्याची, त्यांना संपविण्याची भाषा करत होते ते आज वारसदार सोबत आहेत. यांना वारसा प्रस्थापित करायचा आहे, वारसा चालवायचा नाही. आमची लढाई विचारांची आहे, लोकांचं भलं झालं पाहिजे ही आमची भूमिका आहे, असे खडे बोल बहुजन विकास मोर्चाद्वारे बीड येथे आयोजित पत्रकार परिषदेत बाबुराव पोटभरे यांनी व्यक्त केले.
लोक करत होते ती लोक गोपीनाथ मुंडेंना मारण्याची, गोपीनाथ मुंडेंना संपवण्याची, गोपीनाथ मुंडेंच्या बेइज्जतीची, गोपीनाथ मुंडेंना रडवण्याची ज्यांनी ज्यांनी भाषा या जिल्ह्यामध्ये केली ते आज सगळे त्यांच्या वारसदाराबरोबर आहे. आणि यांना गोपीनाथ मुंडेंचा वारसा चालवायचा का स्वतःचा वारसा प्रस्थापित करायचा आहे? स्पष्टपणाने आपण बोललं पाहिजे, कुठेतरी स्पष्ट असलं पाहिजे या जिल्ह्यामध्ये. त्यांना स्वतःचा वारसा टिकवायचा आहे, प्रस्थापित करायचा आहे का गोपीनाथ मुंडेंचा वारसा टिकवायचा आहे? गोपीनाथ मुंडेचा जर माझा बाप सत्यभान पोटभरेंना तोंडावर कोणी थुंकण्याचा प्रयत्न केला असता, त्यांना शिव्या घातल्या असत्या, तर अशा कुठल्याही नेत्याच्या तोंडावर मी थुंकलो सुद्धा नसतो, त्याचं तोंड सुद्धा बघितलं नसतं. माझा बाप सत्यभान पोटभरे आहे. मला आठवतंय, जाणीवपूर्वक तुम्हाला सांगतो की गेल्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या मी मतदान केलं नाही स्वतःच. मी आष्टीमध्ये होतो सकाळी 8 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत. त्यावेळेला गोपीनाथजी मुंडे माझ्यासोबत होते. रात्री 4च्या नंतर गोपीनाथजी तिथं माझ्यासोबत होते. त्यांनी अक्षरशः रडले आणि सांगितलं त्यांनी की या जिल्ह्यातल्या काही लोकांनी मला रडवलंय. त्याला आपले पत्रकार सुद्धा, काही पत्रकार मित्र सुद्धा त्याचे साक्षीदार आहेत. आदल्या दिवशी गोपीनाथजी मुंडेंच्या कार्यकर्त्यावर गोळीबार झालेला आहे तिथं आष्टीमध्ये. मुंडे येणार म्हणून मुंडेवर गोळीबार करण्याची तयारी सुरू केली होती, काही गुंड आणलेले गेले होते. परंतु मी गोपीनाथराव मुंडेंचा एक मित्र म्हणून मी माझ्या पद्धतीनं ते गोळीबार रोखण्यासाठी आम्ही तिथं गेलो होतो. मी 100 गाड्या घेऊन त्या आष्टी तालुक्यामध्ये होतो, 100 गाड्या घेऊन. गोपीनाथ मुंडे रात्री 1 वाजेपर्यंत रडत होते माझ्याकडे.
मग तुम्हाला वारसा कुणाचा चालवायचा आहे? गोपीनाथ मुंडेंना मारणाऱ्या लोकांचा वारसा चालवायचा आहे का गोपीनाथ मुंडेंच्या विचाराचा वारसा तुम्हाला चालवायचा आहे? आणि म्हणून या सगळ्या गोष्टीत ते अपयशी ठरलेले आहेत. भाजपा आणि भाजपचे नेते सगळे अपयशी ठरलेले आहेत. म्हणून मी या जिल्ह्यामध्ये भाजपला पर्याय म्हणून, म्हणजे राष्ट्रवादी फार चांगला पक्ष म्हणून नाही, परंतु एका महाचोराला संपवायचा असेल तर कुणाची साथ घेऊन महाचोर संपविला पाहिजे. भाजप हा सगळ्यात मोठा चोर आहे आणि भाजपचे सगळे चोर उमेदवार चोर आहेत, मी हे समजतोय, म्हणजे बीडचंच नाही. भारतीय जनता पक्ष या निवडणुकीत पहिल्यांदा पराभूत केला पाहिजे ही माझी भूमिका आहे.